सृजन प्रस्तुत व्हॉइस ऑफ मेलोडी. एक महिना एक कार्यक्रम या व्रताला जागत सृजन चंद्रपूरचा सलग 198वा कार्यक्रम 26 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30 वाजता येथील न्यू इंडिया कॉन्व्हेंट हायस्कूलमध्ये शरयू कुबेर यांच्या संचालनाच्या अंतर्गत संपन्न होतो आहे. व्हॉइस ऑफ मेलोडी या शहरातील ऑर्केस्ट्राला 50 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधत या ऑर्केस्ट्राचे संस्थापक बंडू देठे यांची मुलाखत एकता पिट्टुलवार घेणार आहेत. या निमित्ताने या ऑर्केस्ट्राचा प्रवास जाणून घेण्याची संधी चंद्रपूरकरांना प्राप्त झालेली आहे. या सृजनवारीत सहभागी होऊन समृद्ध व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे.